मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. मराठी पाऊल पडते पुढे या अप्रतिम गाण्याच्या चालीवर तरुण वर्ग चालला आहे. त्याचा साक्षात्कार ठाण्याच्या मानव राजेश मोरे या तरुण जलतरणपटूने आपल्या अपार मेहनतीने, अथक सरावाने आणि अफाट आत्मविश्वासाने इंग्लिश खाडी, इंग्लिश चॅनेल पार करून भारताच्या क्रीडाक्षेत्रात एक नवीन इतिहास रचला आहे. समुद्राचं तापमान थंड, लाटा अनियमित आणि सतत बदलणाऱ्या हवामानाचा सामना करत करत मानवने 13 तास 37 मिनिटं अखंड पोहत ही खाडी पार केली. मानवने त्याचे जलतरणाचे प्रशिक्षण ठाण्यातील मारुतराव शिंदे जलतरण तलाव येथे घेतलं होतं. अगदी लहानपणापासून पाण्याशी असलेली जवळीक आणि त्याच्यातली प्रचंड मेहनतीची तयारी त्याला या स्तरावर घेऊन गेली आहे. पण हे यश फक्त मानवचेच नाही, तर त्याच्यासाठी परिश्रम घेणारे त्याचे मार्गदर्शक, प्रशिक्षक कैलासजी आखाडे सर आणि त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणारे त्याचे आईवडील यांचा तितकाच मोलाचा वाटा. त्याचं हे यश अनेक नवोदित जलतरणपटूंना प्रेरणा देणारं आहे. मानवने हे सिद्ध केलं आहे की चिकाटी, जिद्द आणि कठोर मेहनत असल्यास कोणतीही खाडी पार करणं अशक्य नाही. त्याच्या या ऐतिहासिक यशासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलकडून मनःपूर्वक शुभेच्छा व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.